ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? लाला शेतकऱ्यांना शिकवायला हे असं चकाचक रान करावं लागतंय. मला शिकवतोय शेतकरी हित. जन्मापासून शेतकरी, मरेपर्यंत शेतकरी आहे. तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी. त्या शेतकऱ्याला स्वावलंबी बी बनवतोय, त्यांचे हक्क पण सांगतोय. आला मोठा शहाणा. वांग कळतं का तुला वांग?
नमस्कार बे पोट्यो, लक्ष द्या. ठीक आहे, आंदोलन झालं, आवाज बसून आहे, अजूनही आवाज क्लिअर झाला नाही. ठीक आहे, आम्ही या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याले एकत्र करण्याचं काम केलं, त्याच्यात बच्चू भाऊचं मोठं योगदान आहे. आणि ठीक आहे, काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, ठीक आहे, one point five one point four million का सबस्क्रायबर आहे, तर त्याले वाटते आम्ही का आहे का नाही. ठीक आहे, आम्ही काही टीका केली चालते, कोणतेही पुरावे नाही, काही नाही. बच्चू कडू मॅनेज झाले, ठीक आहे, खोके घेऊन आले, चॉकलेट खाऊन आले, तीन तीन पंक्तीत बसले. आता ह्या तीन पंक्ता कुठं झाल्या मला समजलं नाही. तर एक मी व्हिडिओ घेतला अर्ध्या ते पाऊण तासाचा आणि त्याच्यात शेतकरी आंदोलनातली काय परिस्थिती होती आणि काय नव्हती हे सगळे डिटेलमध्ये समजून सांगितलं. आता ठीक आहे, माय ठीक आहे, आता इथं लक्ष द्या. आता हे रविराज साबळे आहे, स्वतःले शेतकरी तज्ज्ञ समजते. ठीक आहे, हे चांगलं आहे का तुम्ही शेतकऱ्याला चांगली सल्ला देता. मी याच्याबद्दल काही वाईट बोललो नाही आणि आताही बोलणार नाही. पण त्यानं जे माझ्याबद्दल उद्धटासारखी भाषा वापरली तर माझा पहिला व्हिडिओ पहा, त्याले एक शब्द जरी मी चुकीचा बोललो का, फक्त शेतकरी एकत्र होत नाही याच्यासाठी तुम्ही, ठीक आहे, शेतकरी एकत्र आले हेच आपल्या आंदोलनाचा विजय आहे. आणि आपण सरकारवर दबाव टाकला आणि पन्नास kilometre N S six N S seven आणि समृद्धीवर पन्नास पन्नास किलोमीटरच्या लाईन लागल्या होत्या आणि सरकारले आपण नाकीनं बांधलं. ठीक आहे, जर चर्चेले गेले नसते, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पाऊस आला, लोक जर घराकडे उठून पळाले असते, ठीक आहे, कारण पावसात उघड्यावर आम्ही नॅशनल हायवे सेवनवर होतो. आम्ही दोन दिवस, ठीक आहे, नॅशनल हायवे से से सेवनवर झोपलो. हे एसीच्या रूममधून केवळ, ठीक आहे, टिंगलकी उडवल्यासारखे व्हिडिओ घेते आणि बयाच आपलं तेवढंच एक गुंठा वावर रोटावेटरनं रोटावेटर मारते आणि याले म्हणते शेती करायची. तर तुम्ही आम्हाला शिकू नका. ठीक आहे, मी चॅलेंज करतो रवी भाऊ तुम्हाला का मी जिथं शेती करतो तिथं या, ठीक आहे, किंवा तुम्ही शेती करा मी येतो तिथं. ठीक आहे, तुम्ही डवरा घे जा, मी डवरा घेईन. ठीक आहे, तुम्ही म्हणता वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का? तर याले वांग म्हणते का पहा बरं, हे भरताचं हे भाजीचं याले डेट म्हणते. अजून काय सांगू तुम्हाला, हे वांग सालं मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर तर लागते.
म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या. तुमचं का जे काही कमिशन असन पंधरा वीस टक्के ते मी देईन, ठीक आहे. तर मला सल्ला द्यायचा, कारण का आम्ही सालं अनपढ आहे, आम्हाला काही समजत नाही जमीन, ठीक आहे, शे शेतीतलं झाटा, ठीक आहे. तर तुम्ही आम्हाला, ठीक आहे, सांगा का शेती कशी करायची, कारण तुम्ही लय तज्ज्ञ आहे, तुम्हाला लय समजते, ठीक आहे. म्हणजे असे व्हिडिओ घेतले, मला तर कवा कवा वाटते का तुम्हालाच फंडिंग आली का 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 बी जे पीकडून. तुम्ही देवेंद्र फडणवीस शेतकरी नेत्यानं शेतकऱ्याचं काम केलं, ठीक आहे, आंदोलन एकत्र केलं. जर ते आंदोलन विस्कळीत झालं असतं, ठीक आहे, जर उचलून नेले असते नेते, ठीक आहे, सेनापतीच गेल्यावर लोक असेच पळते उठून आणि त्याच्यापाशी आदेश होता, ठीक आहे, तर तुम्ही वरून पुन्हा व्हिडिओ घेतला असता हे चर्चेले काऊन नाही गेले, ठीक आहे, चर्चेले जायले पाहिजे होतं, अशा टीका टिप्पण्या तुम्हीच केल्या असत्या.